मनसेचे avinash jadhav यांनी जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिल्याचं कळतंय. ठाणे आणि palghar जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा मनसेचे नेते avinash jadhav यांनी दिलाय. विधानसभेमधील पराभवाची जबाबदारी स्वीकारत त्यांनी हा राजीनामा दिल्याचं कळतंय. आपण जर पाहिलं तर विधानसभेचे अधिकृत उमेदवार होते मनसेकडून avinash jadhav आणि त्यांनी बराच प्रचार केला होता. मनसेचे avinash jadhav यांनी जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिला होता. हे पत्रक आपण दृश्यांच्या माध्यमातून स्क्रीनवर पाहू शकतोय. ठाणे आणि palghar जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा त्यांनी दिलेला आहे आणि विधानसभेतील पराभवाची जबाबदारी स्वीकारत त्यांनी हा राजीनामा दिल्याची माहिती आहे. मनसेच्या avinash jadhav यांनी जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिलाय. ठाणे आणि palghar जिल्हाध्यक्ष होते ते आणि जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा त्यांनी दिलेला आहे. अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी निकेश शार्दूल आपल्या सोबत आहेत. निकेश, काय कारणं त्यांनी सांगितलेली आहेत या राजीनाम्यामागची?
नक्कीच आपण जर पाहिलं तर विधानसभा निवडणुकीमध्ये मनसेला एकही जागा जी आहे ती विजयाकडे आलेली पाहायला मिळाली नाही आणि यालाच नाराज होऊन मनसेचे जे नेते आहेत ज्यांच्याकडे ठाणे आणि palghar जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी होती ते avinash jadhav यांनी जे आहे ती पदाचा राजीनामा दिलेला आहे. त्यांनी ठाणे palghar चे जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा दिलेला पाहायला मिळतोय. त्यांनी avinash jadhav यांनी स्वतः फेसबुक पोस्टद्वारे जे आहे ती माहिती जी आहे ती दिलेली आहे. ठाणे शहर विधानसभा निवडणुकीमधनं जर मनसेचे उमेदवार म्हणून avinash jadhav हे निवडणुकीच्या रिंगणात होते, मात्र त्यांना एकीकडे ठाकरेंचे शिवसेनेचे उमेदवार राजन विचारे असतील किंवा भाजपचे उमेदवार संजय केळकर असतील, या दोघांपेक्षाही कमी मताधिक्य जे आहे ते avinash jadhav यांना मिळालेलं होतं. तिसऱ्या क्रमांकाची पसंती आहे जी avinash jadhav यांना मिळालेली होती. ठाण्याप्रमाणेच palghar जिल्ह्यातही मनसेची जबाबदारी जी आहे ती avinash jadhav यांच्याकडे होती. palgharमध्ये देखील मनसेने उमेदवार दिला होता, मात्र त्या ठिकाणी देखील मनसेला चांगली मतं जी आहेत ती मिळाली नव्हती आणि याचंच कारण म्हणून avinash jadhav यांनी जे आहे ते पदाचा राजीनामा दिलेला आहे. मात्र आता पुढे avinash jadhav यांची भूमिका काय असणार आहे याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं पाहायला मिळतंय. श्रद्धा.
निश्चित निकेश, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.